एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत. मग विकासाच्या नावाखाली आलेले तीन पक्ष एकत्र आलेत, त्या नेत्यांच्या मनातलं शत्रुत्व तर कसं मिटणार? उलट दिवसेंदिवस तेच वाढते. Mahayuti असो किंवा महाविकास आघाडी, एकत्र आलं तरी पक्षातले जुने वाद, वैर आणि मतभेद काही संपत नाहीत आणि हेच उत्तर महाराष्ट्रात दिसून येते. नेमकं काय घडलंय, चला पाहूयात. नाशिक आणि धुळ्यासारख्या जिल्ह्यामध्ये हे चित्र अधिक ठळक होते. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दादा भुसे यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे अपूर्व हिरे आता थेट भाजपमध्ये प्रवेश करतायत. Ajit Pawar गटाचा भाग असलेले हिरे हे Mahayuti त होते, पण अजित पवारांच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास राहिला नाही आणि दादा भुसे यांच्याशी त्यांचं वैर पूर्वीपासूनच सर्वज्ञात होतं. हिरे आणि दादा भुसे यांच्यातील वैर स्थानिक सत्ता संघर्षातून उभं राहिले. दादा भुसे हे शिंदे गटाचे मजबूत नेते आहेत. त्यांच्या भागात हिरे यांची शिक्षक संघटना आणि कर्मचाऱ्यांमध्ये मोठी पकड आहे. शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढताना हिरे यांनी थेट भुसे समर्थकांशी संघर्ष केला होता आणि तिथूनच हे कट्टर वैर सुरू झालं. Ajit Pawar शिंदे गटासोबत समन्वयाने काम करत असल्याने हिरे अजित पवारांवरही नाराज होते. आता भाजपमध्ये प्रवेश करून हिरे थेट भुसे यांच्या कार्यक्षेत्रात आपली पकड वाढवू पाहत आहेत. कारण कितीही नाकारलं तरी Mahayuti त मोठा भाऊ भाजपच आहे. भाजपकडे निधी, संघटन आणि पक्षशिस्त आहे. त्यामुळे हिरे यांना आता थेट भाजपचा पाठिंबा मिळणार आहे आणि हेच दादा भुसे यांच्यासाठी नव्या अडचणी निर्माण करू शकतं. एकीकडे भाजपमध्ये गेल्यानंतर अपूर्व हिरे यांचं वर्चस्व वाढलं का, हा प्रश्नही महत्त्वाचा ठरतोय. कारण स्थानिक पातळीवर हिरे यांना आता थेट भाजपचं बळ मिळेल. दुसरीकडे भुसे यांना आपला गट सांभाळतानाच आता नव्या विरोधकाचा सामना करावा लागेल. स्थानिक पातळीवर वर्चस्व राखायचं असेल तर भुसे यांना हे नवीन आव्हान पेलावंच लागणार आहे. दरम्यान याच घडामोडीमध्ये सुधाकर बडगुजर यांचा नुकताच भाजपमध्ये प्रवेश झालाय. ज्यांच्यावर भाजपनं कधी काही मोठे आरोप केले होते तेच आता भाजपच्या वॉशिंग मशीनमधून स्वच्छ झाले असा आरोप विरोधक करतायत. गंमत म्हणजे सुधाकर बडगुजर यांना अपूर्व हिरे यांच्या जवळच्या असणाऱ्या सीमा हिरे यांनी आधी कडाडून विरोध केला होता, पण अपूर्व हिरे भाजपमध्ये जाणार म्हणल्यावर त्या मात्र आनंदी आहेत. 2019 साली शिक्षक मतदारसंघात अपूर्व हिरे आणि सीमा हिरे एकमेकांच्या विरोधात उभे होते, तरीही आता नात्यापेक्षा राजकारण मोठं दिसतंय. गंमत म्हणजे सुधाकर बडगुजर यांना विरोध करणाऱ्या सीमा हिरे ज्या अपूर्व हिरेंच्या भाऊबंधांपैकी लागतात त्या मात्र आनंदी आहेत, कारण हिरे भाजपमध्ये येतात. 2019 साली मतदारसंघात अपूर्व हिरे विरुद्ध सीमा हिरे असा संघर्ष देखील पाहायला मिळाला होता. तरीही आता नात्यापेक्षा राजकारण मोठं दिसून येते. नाशिक पश्चिमेत काँग्रेसचे kunal patil ही भाजपमध्ये प्रवेश करतायत. Dhule, नाशिक, कर्जत अशा भागात भाजप आपली पाळंमुळं घट्ट रोवतोय. यामागं भाजपचे बलाढ्य संघटक Girish Mahajan यांचा हात असणारच, यात काही शंका नाहीये.
आज अपूर्व हिरे यांचा भाजप प्रवेश निश्चित आहे, पण या प्रवेशानंतर स्थानिक राजकारणात भुसे विरुद्ध हिरे हा संघर्ष पुन्हा पेटेल का? दादा भुसे यांना नव्या अडचणींचा सामना करावा लागेल का? आणि कितीही Mahayuti म्हटलं तरी भाजपचं मोठेपण आणखी ठळक होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण शेवटी एकाच म्यानात दोन तलवारी राहत नाहीत आणि इथे तर तीन पक्षांच्या तलवारी एकत्र आहेत. त्यामुळे आता हिरे विरुद्ध भुसे संघर्ष वाढणार, हा वाद कमी होणार की एक नवीनच राजकारण उत्तर महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात नाशिकमध्ये बघायला मिळणार, हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी महाराष्ट्र अपडेटला आवर्जून फॉलो करा.